Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. धनगर समाजाचे राज्यव्यापी आमरण उपोषण नेवासा फाटा या ठिकाणी सुरू करण्यात आलंय. धनगर समाज बांधवांनी आमरण उपोषणाला 18 सप्टेंबरपासून सुरुवात केली आहे. ST समाजामध्ये आमचा समावेश करण्यात यावा, तसेच STच्या सर्व सवलती आम्हाला लागू कराव्या या मागण्या घेऊन सकळ धनगर समाजाच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सुरूच ठेवणार असा पवित्रा धनगर बांधवांनी घेतला. उठ धनगरा जागा हो, आरक्षणाचा धागा हो हे ब्रीदवाक्य घेऊन धनगर समाज उपोषणाला बसला आहे. सदरचं उपोषण आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष अशोकराव कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रल्हाद सोरमारे तसेच बाळासाहेब कोळसे, राजू तागड, रामराव कोल्हे, देवलाल मंडलिक तसेच भगवान भोजने हे या उपोषणाला बसले आहेत. उपोषणस्थळी भेट देणाऱ्या धनगर समाज बांधवांनी येळकोट येळकोट जय मल्हार अशा अनेक घोषणांनी परिसर दणाणून सोडला. महाराष्ट्र राज्याच्या सत्ताधारी पक्षासह सर्व राजकीय पक्षांनी धनगर आरक्षण प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आजवर आश्वासन पूर्ण केलं नाहीये. तरी सरकारनं दिलेलं आश्वासन किमान शेवटच्या कॅबिनेटपर्यंत तरी पूर्ण करावं, धनगर आरक्षणाची तातडीनं अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी उपोषणार्थींनी केली आहे. तर उपोषणस्थळी विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि धनगर बांधवांनी भेट दिली आहे आणि या उपोषणाला पाठिंबा दिलाय.
आज या ठिकाणी राज्यव्यापी धनगर समाजाचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे धनगर समाजाच्या आंदोलनाचा. अद्याप या ठिकाणी कोणीही नेते मंडळी कोणीही आलेले नाही. आज गेली 70 वर्षापासून धनगर समाज आरक्षणासाठी भांडतोय, त्यांचं ते आहेच आरक्षण असताना सुद्धा ते आरक्षण मिळत नाही आहे. ही मोठी शोकांतिका आहे. धनगराचा धनगर झालेला आहे, सांगितलं आहे. धनगर हा समाज अतिशय मागासवर्गीय आहे. नेवासा तालुक्यात आज हे जे उपोषण चालू आहे हे खूप जबरदस्त असं या ठिकाणी उपोषण होणार आहे आणि सरकारने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही त्याचा पुढचा हा 8 दिवसाचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. धनगर समाज जागृत झालेला आहे. जर धनगर समाज ह्या मागणी जर आता मागणी शेवटच्या स्टेपला आलेली आहे, जर मागणी मान्य केली नाही तर आम्ही निश्चितच या पूर्ण राज्यभर या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. तसेच या ठिकाणी 28, 26, 27 तारखेला शेवटचा अल्टिमेटम आहे. आज दुसरा दिवस आहे, शेवटचा अल्टिमेटम. आम्ही प्रवरा नदीवरती जाणार आहे आणि तिथं आंदोलन करणार आहे. जमल्यास जर नाहीच ऐकलं तर जलसमाधीसुद्धा करण्याची सर्व समाज बांधवाची या ठिकाणी तयारी आहे. धनगर समाज हा आरक्षण मिळाल्याशिवाय या जागेवरून उठणार नाही, ही आमची पूर्णपणे ताकद आहे, हे आम्ही तुम्हाला दाखवून देणार आहोत.
धनगर समाजाला STचं सर्टिफिकेट या ठिकाणी मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाजाचा तसेच वेगवेगळ्या समाजाचाही आम्हाला या ठिकाणी पाठिंबा मिळत आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातून आम्ही आमचे सर्व बांधव आम्ही या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आम्हाला ST certificate मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, जीवही गेला तरी आम्ही या ठिकाणी हलणार नाही, अशी या ठिकाणी सर्वांनी आम्ही प्रतिज्ञा या ठिकाणी घेतलेली आहे.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.